शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील 17 पोलीस ठाण्याच्या हद्दीत 10 मे रोजी कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये 311 गुन्हेगारांची काटेकोर तपासणी करून ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांच्या रेकॉर्डवरील 250 गुन्हेगारांची माहिती अद्याप मिळाली नाही, त्यांचा शोध पोलीस घेत आहेत अशी माहिती देण्यात आली असून पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या सूचनेनुसार 10 मे रोजी शहरात कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये 2 पोलीस उपायुक्त, 5 सहाय्यक पोलीस आयुक्त, 21 पोलीस निरीक्षक, 96 सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक तसेच 400 पोलीस अंमलदारांचाही कारवाई करण्यात आली. या कारवाईत NDPS अंतर्गत 2 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 2 किलो गांजा जप्त करण्यात आला. तसेच अवैध हत्यार प्रकरणात एकाला ताब्यात घेण्यात आलंय. अवैध दारू विक्री करणाऱ्या 14 प्रकरणांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच तडीपार असलेल्या 2 आणि फरार 12 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय 10 प्रकरणांमध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे.